नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. बघा, आपण मस्तपैकी चहाची फुरकी मारत मारत आपल्या व्हिडिओला रोज सुरुवात करतो. तेवढंच काय तर आमच्या घरात आजकाल लय बोर व्हायला लागले, कारण लेकरं नाहीत म्हणून TV नाही, काय नाही, काय मस्ती नाही, काय नाही. आणि आज पप्पा आज माझ्या मागं शिव्या देऊन लागले होते, कारण आज दुकानात जायला 10 वाजले होते म्हणून लय काय भरपूर शिव्या. त्यात नाही का वहिनीने आम्हाला नाही का लोणावळ्याहून चिक्की आणली होती, मस्त ती चिक्की खात तसंच पप्पाच्या शिव्या बी खात आज मी दुकानात निघलो होतो. बघा पप्पा माझ्याकडे कसे रागाने बघत होते. तेवढंच काय तर मग आपल्या गाडीपाशी गेलो आणि मस्त नाही का चकाक केली आणि डायरेक्ट निघालो. तेवढ्यात पप्पा म्हणले माझं हे विसरलंय, म्हणजे पैसे विसरले. त्यामध्ये पप्पा नाही गेले. बघा आमच्या बिल्डिंगचा व्ह्यू किती सुंदर आणि एकदम मस्त, एकदम गारट्याला सारखा व्ह्यू आहे. बघा एकदम शांत वातावरण. तेवढंच तर काय तर तुम्हाला म्हणत असाल रोज त्याच्या व्हिडिओमध्ये काय ना काय अलग नाही, सेमच आहे, पण नाही, तुम्हाला रोज काय ना काय अलग बघायला भेटेल. रोज काय ना काय कोणाचे भांडणं काय नाही, त्यासाठी तुम्हाला आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला बघा. रोज काय ना काय नवीन घडतच असतं ते तुम्हाला बघा. तेवढ्याच की पुढे गेलो की लगा हे टेम्पो बघा मध्ये आला, मध्ये आला की नाही का तुम्हाला सांगतो टेम्पोवाले असे मध्ये येतात ना, रस्ता देत नाही. मग मी त्याला डायरेक्ट ओव्हरटेक केला आणि डायरेक्ट निघालो. बघा तेवढंच काय तर जरा पुढं गेलं की नाही का एवढी एवढीशा गल्लीतून घुसायला लागतं. रोज ओव्हरटेक मारत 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 असा कटाळा येतो ना, तरी आम्ही नाही का तसंच ओव्हरटेक मारत मारत जातो बघा, कारण आम्हाला गाडीला चालवायची आता ह्या इकडं सुरुवात झाली. तसंच गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं की तसंच निघालो की तो बघा समोरचा एक कारवाला डायरेक्ट जागेवर ब्रेक दाबला, तो टोकता टोकतावाला आणि एक रिक्षावाले बघा कसे मध्ये घुसतात, असे रस्ता बी देत नाहीत तुम्हाला सांगतो, एवढे खतरनाक रिक्षावाले. तसंच मी नाही का आपल्या एरियात पोहोचलं की नाही का आपल्या दुकानापाशी पोहोचलं की नाही का दुकान उघडलं आणि आपल्या मशनी एकदम चकाचक साफ करून घेतलं. म्हणजे दुकान म्हणलं की आपलं साफसफाई चालू केली, मग आपल्याला काम यायला चालू झालं, मग आपलं दर्शन घेतलं आणि कामाला सुरुवात. कामाला दर्शन केलं की भूक लागली म्हणून नाही का डायरेक्ट जाऊन नाश्ता घेऊन आलो. बघा आम्हाला नाश्ता करायला बी उशीर झाला होता. आज नाश्ता करायला कमसे कम 12 वाजले होते, म्हणजे काम भरपूर होतं त्यामुळं उशीर झाला. मग नाही का सगळं 1 वाजेपर्यंत नाही का सगळं काम संपलं. बघा 1 वाजले तरी एक काम संपत नव्हतं, म्हणजे तरी काम येत होतं. मीच स्वतः संपवलं आणि मग जेवण केलं, डायरेक्ट झोपलं तर डायरेक्ट 4 वाजता उठलं. बघा काम राहून सुद्धा म्हणलं आता झोपेत उठून फ्रेश होऊन मस्त करून काम करायचं. मग थोडंसं बाहेर आलो की बघा इथं खडी टाकली होती, मुलं खेळत होते, त्यांना बघून नाही का आपली लहानपणाची आठवण आली. असं वाटलं की यार लहानपणी पण मी असंच खडी खेळायचो, असं लोकांच्या शिवाय ऐकायचं, कारण ते एक आनंद होता. तेवढंच झालं की लगे का एका टेलरपाशी गेलो, त्यांचे कपडे दिले, मग त्यांच्यासोबत मजा मस्ती केली, त्यांना म्हणलं काय हो करत नाही काय, त्यांची मजा घेतली मस्त. दुकानात आलं तर काय तर पप्पाला काय काम नाही तर म्हणून पप्पा बघा कसे बातमी एकदम इज्जतीत बघत होते, एकदम झकास. मी पण नाही का त्यांचं नाही का ऐकत नव्हतं, मी पण नाही का काम नव्हतं म्हणून नाही का असं टाइमपास करायचं, एकदम मजा की साथ त्यांना नाही का चिडवायचं पप्पाला बा आज, कारण पप्पाने आज मला लय शिव्या दिल्या. मग सगळं काम संपलं आणि डायरेक्ट आम्ही घरी जायचं ठरवलं. म्हणलं आता बंगाट गाडी पळवायची आणि डायरेक्ट घरी जायचं, कारण 10:30 वाजले होते ना, काम करू करून मी कंटाळा आला असन, त्यामुळे का आम्ही डायरेक्ट घरी निघालो. बघा लोकांचे बी बघा दुकानं बंद होत होते, संडेच्या दिवशी जास्त काम बी नसतं ना, तरी आम्ही नाही का कामाला काम होतं, त्यामुळे आम्ही काम केलं आणि डायरेक्ट घरी निघालो. डायरेक्ट घरी निघालो की आम्ही काय हळूहळू नसत, डायरेक्ट बंगाट जात असतो. कारण पप्पा ऑलरेडी सायकलीवर गेलं, म्हणजे मी एकटाच होतो, म्हणजे मी एकदम बंगाट निघालो होतो, मागं पुढं नाही बघ. तसं पुढं गेलं की नाही का मला नाही का माझ्या एका मित्राची लाईफ म्हणजे असंच लग्न झाले होईन, त्यासाठी नाही का मी त्यासाठी एक सजेशन व्हिडिओ काढले. बघा, लेकरं बसायला जागा नाही तरी ती बाई नाही का आपल्या मांडीवर घेऊन सुद्धा लेकरं घेऊन चालली, म्हणजे त्यासाठी लग्न नाही करायचं. तसं रॉंग साईड मारला आणि आपल्या बिल्डिंगमध्ये एंट्री मारली. बघा, तशी बिल्डिंगमध्ये एंट्री मारली की नाही का मस्त फ्रेश वाटत होतं आणि थंडी बी लय वाजत होती. तसंच साईबाबाचं दर्शन घेतलं आणि आपली व्हिडिओ आज इथंच थांबू. आपलं आवडले असेल तर नक्की लाईक करा.